तर नमस्कार मंडळी, ठाणे महानगरपालिकेत जी भरती निघलेली आहे त्याबद्दल आपण सविस्तर माहिती बघणार आहे. किती जागा आहे, कुठल्या डिपार्टमेंटमध्ये किती भरती होणार आहे, वय काय असणार आहे, पेपर कसा होणार आहे, त्यानंतर अर्ज कसा करायचा, फी काय असणार आहे, हाईट किती लागेल आणि कुठल्या डिपार्टमेंटमध्ये किती जागा आहेत, अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून कंप्लीट करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा, क्लिप न करता. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या एक मित्राला तरी शेअर करा, कारण की आपल्या एक शेअरमुळे कुठल्या तरी मित्राला किंवा मैत्रिणीला जागा फिक्स होऊ शकते, त्या भाऊ किंवा बहिणी लागू शकता या भरतीला. तर वेळ न वाया घालता तुमचं मी स्टार्ट करतोय. व्यवस्थित माहिती बघा, एक एक शब्द मी काय सांगतोय, क्रायटेरिया काय असणार आहे, सविस्तर जाहिरात मी वाचून तुम्हाला मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. चांगली भरती आहे. अग्निशामक विभागामध्ये जागा आहेत, कुठल्या कुठल्या विभागात काय जागा आहे, क्रायटेरिया काय असणार आहे, रनिंग काय असणार आहे, पेपर कसा होणार आहे, संपूर्ण या व्हिडिओमध्ये कंप्लीट बघणार आहे. एक 7-8 मिनिटाचा व्हिडिओ होईल. तर चालू करतो मित्रांनो. मी योगेश सोनार आणि आपण बघतायत Khandeshi A2Z Guide YouTube channel. या यूट्यूब चॅनलचा उद्देश एकच आहे, आपल्या ग्रामीण भागातल्या, शहरी भागातल्या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या किंवा भरती होऊ इच्छिणाऱ्या भाऊ आणि बहिणींना मार्गदर्शन करणे, कुठल्या जागेमध्ये कुठल्या डिपार्टमेंटमध्ये किती जागा निघलेल्या आहेत हे त्यांच्यापर्यंत पोहोचवणे हेच माझं उद्दिष्ट आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या भाऊ आणि बहिणींना शेअर करा. आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक भाऊ आणि बहिणींना हा व्हिडिओ या भरतीबद्दल माहिती व्हायला पाहिजे आणि त्यांनी या भरतीचा फायदा घ्यायला पाहिजे. सुवर्ण संधी आहे, परमनंट जागा आहेत, सरळ सेवेने भरल्या जाणाऱ्या जागा आहेत. तर चालू करतो मित्रांनो. ठाणे महानगरपालिकेअंतर्गत क आणि ग्रुप ड या दोन डिपार्टमेंटमध्ये म्हणजे दोन पोस्टवर ग्रुप कच्या जागा आणि ग्रुप डच्या जागा अशा दोघी जागा मिळून म्हणजे 1773 जागांची यामध्ये परमनंट सरळ सेवेने भरल्या जाणाऱ्या जागा आहेत. यामध्ये प्रशासकीय सेवा विभाग, लेखा विभाग, तांत्रिक विभाग, अग्निशामक विभाग, शिक्षण विभाग, आरोग्य विभाग, वैद्यकीय विभाग, सार्वजनिक विभाग अशा 5-6 विभागामध्ये मोठी भरती होणार आहे. टोटल 55 ट्रेडवर म्हणजे 55 पोस्टवर ही भरती प्रक्रिया पार पडणार आहे. त्यामध्ये अग्निशामक विभागाचे जे पद आहेत त्यामध्ये सहाय्यक केंद्राधिकारी, त्यानंतर यंत्रचालक म्हणजे ड्रायव्हर ऑपरेटर, त्यानंतर अग्निशामक म्हणजे फायरमन अशा 3 पदांवर 600 जागांची परमनंट भरती ही अग्निशामक विभाग ठाणे महानगरपालिकेत भरल्या जाणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त क्लिप न करता पूर्ण बघा. ज्या पण भावांचं आणि बहिणींचं यामध्ये क्वालिफिकेशन बसेल, वय बसेल, अशा संपूर्ण भाऊ आणि बहिणींनी यामध्ये अर्ज करा. मोठी भरती आहे आणि चांगल्या जागा आहेत. तर मित्रांनो, सहाय्यक केंद्र अधिकाऱ्याचे 13 जागा, यंत्रचालक याच्या 207 जागा म्हणजे ड्रायव्हर ऑपरेटर आणि अग्निशामक म्हणजे फायरमन याच्या 381 जागा, असा टोटल मिळून 600 जागांची अग्निशामक विभागामध्ये भरती होणार आहे.
फायरमन आणि ड्रायव्हर ऑपरेटर यासाठी शैक्षणिक पात्रता लागणार आहे. तुम्ही 10वी पास पाहिजे आणि तुम्ही महाराष्ट्र राज्य अग्निशामक सेवा संचालनालय यांच्याकडून 6 महिन्याचा अग्निशामकचा कोर्स केलेला पाहिजे, म्हणजे फायरमनचा कोर्स कंप्लीट पाहिजे. आणि तुम्ही ड्रायव्हर ऑपरेटरसाठी अर्ज करत असाल तर तुम्हाला हेवी ड्रायव्हिंग लायसन लागणार आहे कंपल्सरी. तर ज्या पण भावांनी यंत्रचालक म्हणजे ड्रायव्हर ऑपरेटरमध्ये अर्ज करत असाल तर तुम्ही 10वी पास पाहिजे, SFTC झालेले पाहिजे आणि तुमच्याकडे हेवी ड्रायव्हिंग लायसन पाहिजे आणि कमीत कमी हेवी ड्रायव्हिंग लायसनचा 3 वर्षाचा तुम्हाला अनुभव त्या ठिकाणी मागितलेला आहे. आणि या भरतीला मेन म्हणजे महिला आणि पुरुष हे दोघी अर्ज करू शकता. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्या बहिणींना पण शेअर करा आणि पुरुषांना म्हणजे आपल्या भाऊ आणि बहिणींना दोघांना शेअर करा. चांगली भरती आहे. तर पुरुषांना हाईट लागणार आहे 165 सेंटीमीटर, स्त्रियांना लागणार आहे 157 सेंटीमीटर. तर पुरुषांना फक्त छाती असणार आहे 81-86, म्हणजे 81 कमीत कमी आणि जास्त फुगून 86. वजन असणार आहे पुरुषांना 50 kg, महिलांना असणार आहे वजन 46 kg. त्यानंतर जे आपले डोळे आहेत त्याची दृष्टी असणार आहे 6/6, ती दोघांना चालणार आहे, महिलांना पण आणि पुरुषांना पण. त्यानंतर इव्हेंट होणार आहे म्हणजे मैदानी चाचणी, त्यांनी काय सांगितलं आहे ते व्यवस्थित बघा, फक्त पुरुषांना सांगतोय. 1600 मीटर ही पुरुषांना रनिंग, कमीत कमी वेळ असणार आहे 5.10 आणि जास्तीत जास्त 7.10. त्यानंतर लॅडर असणार आहे 33 फुटाची उंची लॅडर म्हणजे एक्सटेन्शन करून ती लॅडरचा टायमिंग असणार आहे 20 सेकंद आणि जास्तीत जास्त 35 सेकंद. त्यानंतर कॅज्युअल्टी असणार आहे 50 kgची कॅज्युअल्टी म्हणजे मॅन्युअली डमी दिली जाईल, त्याला वेळ असणार आहे कमीत कमी 20 आणि जास्तीत जास्त 40 सेकंद. त्यानंतर रोप होणार आहे 15 फूट किंवा 18 फुटाचा रोप असणार आहे. तर तुम्ही जसं टेप बाय टेप चढणार त्यानुसार तुम्हाला मार्क दिले जातील आणि 20 पुशअप दिलेले आहेत, म्हणजे आपलं पुशअप काढायचे 20. हे पुरुषांना झालं. तर महिलांना सांगतो व्यवस्थित ऐका. तर महिलांना लागणार आहे 800 मीटर रनिंग, त्यानंतर 40 kgची कॅज्युअल्टी म्हणजे मानवली डमी, त्यानंतर तुमची गोळाफेक होईल, त्यानंतर लांब उडी होईल आणि 10 पुशअप असतील. पुरुषांना 20 आहेत आणि महिलांना 10 आहेत. असे हे मैदानी चाचणीचे इव्हेंट होणार आहेत पुरुषांना आणि महिलांना. तर दोन विभागामध्ये भरती होणार आहे, म्हणजे 100 मार्काची तुम्हाला मैदानी चाचणी करावं लागेल आणि 100 मार्काचा तुम्हाला पेपर काढावा लागेल. तर दोघं म्हणजे 100 100 म्हणजे 200 पैकी तुम्हाला जे जास्तीत जास्त मार्क कमवतील तशा पद्धतीने मेरिट लागली जाईल. तर यामध्ये तुम्हाला अर्ज करताना फी लागणार आहे खुल्या प्रवर्गाला 1000 रुपये, मागास प्रवर्गाला लागणार आहे 900 रुपये. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 2 सप्टेंबर 2025. या भरतीबद्दल तुम्हाला कुठलीही शंका असेल, काही तुमचे प्रश्न असतील, काही तुम्हाला समजत नसेल तर नक्की तुम्ही मला मेसेज करा, मी त्यावर नक्की रिप्लाय देईल. कारण की ही जी भरती परत परत येत नाही. भरपूर भाऊ आणि बहिणींचं SFTC झालेलं आहे, खाजगी क्षेत्रामध्ये काम करतायत, खाजगी कंपन्यांमध्ये काम करतायत, तर ही परमनंट सरळ सेवेने भरले जाणारे पदं आहेत, कॉन्ट्रॅक्ट भरती नाही आहे. त्यामुळे मन लावून अभ्यास करा, प्रॅक्टिस करा. पहिले पेपर होणार आहे, 100 मार्काचा पेपर होणार आहे. यामध्ये 50 मार्क जे आपल्याला कोर्समध्ये सांगितलं आहे, 6 महिने आपण जे वाचलेलं आहे, आपल्याला जे शिकवलं आहे ते 50 मार्काचं येणार आहे आणि 50 मार्काचं इतर, असं 100 मार्काचा यामध्ये पेपर असेल. ऑनलाईन पद्धतीने पेपर होईल, ऑनलाईन पद्धतीने अर्ज केले जाईल, ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला त्यामध्ये जी त्यांची फी आहे ती पेड करावं लागेल आणि सर्व तुमचा ईमेल ID आणि फोन नंबर यावर तुम्हाला जे पुढील त्यांचं क्रायटेरिया आहे, काय काय इव्हेंट होतील, पेपर होईल का, हे होईल, सगळं तुम्हाला मेसेज आणि ईमेलवर तुम्हाला कळवण्यात येणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या अग्निशामक कोर्स केलेल्या भाऊ आणि बहिणींना शेअर करा, जे खाजगी क्षेत्रामध्ये काम करत असतील, प्रायव्हेट क्षेत्रामध्ये इकडे तिकडे कंपन्यांमध्ये जॉईन झालेले असतील तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, अर्ज करायला लावा आणि जास्तीत जास्त या सुवर्णसंधीचा फायदा घ्यायला लावा. तुम्हाला ह्या व्हिडिओ थोडा जर तुम्हाला ज्ञानामध्ये भर पडले असेल, थोडा जर तुम्हाला फायदेशीर झाला असेल तर नक्की तुम्ही लाईक करा आणि आपल्या एक मित्र SFTC झालेल्या मित्राला शेअर करायला विसरू नका. अग्निशामक कोर्स केलेल्या मित्राला शेअर करायला विसरू नका मित्रांनो. आणि तुम्हाला या भरतीबद्दल काही तुम्हाला शंका असेल, काही तुम्हाला प्रश्न असतील, खाली कमेंट करा, नक्की रिप्लाय देईल. तर या भरतीबद्दल कुठलं बुक वाचायचं, कुठलं नोट्स वाचायचे, हे जर तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपला किंवा मला खाली कमेंट करा. तर या भरतीची सविस्तर जी जाहिरात आहे ते आपल्या टेलिग्राम ग्रुपला मी दिलेली आहे. तो टेलिग्रामचं नाव आहे Khandeshi A2Z Guide, हे सर्च करा. त्या टेलिग्रामवर मी ही सविस्तर जाहिरात दिली आहे. तर आपल्या कास्टनुसार किती जागा आहेत, कुठल्या पदावर जागा आहेत, क्रायटेरिया काय आहे, संपूर्ण त्यांनी मराठीमध्ये लिखाण केलेलं आहे, जाहिरात प्रसिद्ध केली आहे. ती जाहिरात पहिलेपासून शेवटपर्यंत पूर्ण वाचून घ्या, मराठीमध्ये असणार आहे. आणि या सुवर्णसंधीचा फायदा घ्या, अर्ज करा आणि आपले जे स्वप्न आहेत, आपण अग्निशामक विभागामध्ये कोर्स केला आहेत, आपण काहीतरी स्वप्न बाळगून आहेत, कुठेतरी सरकारी जॉब लागेल आणि आम्ही कुठेतरी आपल्या आईवडिलांचं नाव मोठं करू, आमचं काहीतरी स्वप्न आहेत, त्यामुळे आम्ही झडतोय, मेहनत घ्या मित्रांनो. तर यासाठी पेपरचा अभ्यास करणं गरजेचं आहे. मोठी भरती आहे, 600 जागांची अग्निशामक विभागामध्ये पदं भरली जाणार आहेत. त्यामुळे जेवढे आपले SFTC झालेले भाऊ बहिणी असतील त्यांना शेअर करा, त्यांना या सुवर्णसंधीचा फायदा घेऊ द्या मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, एक रिक्वेस्ट आहे, एक माझी विनंती आहे, मी हे जे व्हिडिओ बनवतो आहे तो आपले स्पर्धा परीक्षा करणाऱ्या भाऊ बहिणींसाठी बनवत असतो. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. मी असेच नवीन नवीन भरतींचे अपडेट आणत असतो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.